श्रावणमास निमित्ताने जालन्याच्या सिद्धिविनायक नगर भवानी नगर मित्र मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन. सामाजिक उपक्रम म्हणून भव्य रक्तदान शिबिर ही उत्साहात संपन्न. श्रावणमास निमित्ताने जालन्याच्या सिद्धिविनायक नगर भवानी नगर मित्र मंडळाच्या वतीने आज महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले होते. आज दुपारी बारा ते पाच या वेळेत महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. याचबरोबर सामाजिक उपक्रम म्हणून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी दोन्ही कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले. सिद्धिविनायक नगर भवानी नगर मित्र मंडळाचा महाप्रसाद आणि रक्तदान शिबिराचं यंदाचं पहिलंच वर्ष होतं. पहिल्याच वर्षी त्यांच्या श्रावण मासानिमित्त आयोजित कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला असून भाविकांनी मोठ्या संख्येने महाप्रसादाचा लाभ घेत रक्तदान केलंय. यावेळी प्रमुख उपस्थितीत कैलास सेठ लाड, अतुल लाड, मोहन राऊत, रामकृष्ण राऊत, शिंदेमामा, राजू पवार, बगल, केदार लाड, शिवाजी लाड, दीपक गावडे, शैलेश कक्कड, अमोल गोत्रल, शुभम गोत्रल आदींची उपस्थिती होती.
श्रावण मास निमित्त केदारनाथ महादेव मंदिर व विठ्ठल रुक्मिणी मंदिर सिद्धिविनायक नगर येथे श्रावण मास निमित्त भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते व प्रथम वर्षच आहे भंडारा असल्यामुळे सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घेतला व या भंडाऱ्यानिमित्त सगळे जालना ब्लड सेंटर यांच्यामार्फत रक्तदानाचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद असा भेटलेला आहे. त्यामध्ये पाच महिला यांनी आपल्या स्वइच्छेने रक्तदान देऊन आणि एकवीस पुरुष यांनी रक्तदान देऊन सव्वीस लोकांनी पूर्ण रक्तदान केलेले आहे व या महादेव मंदिराचा प्रसादाचा लाभ परिसरातील परिसरातील सर्व भाविक भक्तांनी घेतलेला आहे. शिबिर आयोजित केले होते. त्यामध्ये सर्व भक्तांना आणि सर्व मित्रमंडळींना एवढंच आवाहन करण्यात येते की आपण कोणत्याही कार्यक्रमात रक्तदान करा व कोणाचे नवीन जीवनदान करा. रक्तदान हे करणं श्रेष्ठ दान आहे सर्वात.
काय नाव आपलं?
शैलेश कक्कड.